पड्याल होता राजा आणि आड्याल होता गुरु, दोघांच्यात काटाकीर अशी लढत झाली.
या मागे या, आपण आमचं ऐकलं, धन्यवाद. मागे या. पहिला सेमी विना अपघाती झाला, बघणाऱ्यांचा मनापासून धन्यवाद. आता समोर बघा, आता काय बघायला लागला निकालाकडे बाकीचे सगळे. मग काय बघितलं तुम्ही आता बहुत अवघड आहे.
थांबून ते थांबून त्यांना निकाल बघायचा होता.
हा सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक मध्ये शेवटपर्यंत लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवेंद्र जाधव ढोरलेवाडी बो या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा, त्यावर बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमारी सायली संतोष मोडक वडकीकरांचा गुरुबाई आणि त्या जोडीला पाहिला SB group सासवडकरांचा कृष्णा. सुंदर गाडी आणली ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी आणि गाडी फायनल साठी पात्र. बऱ्याच दिवसानं या ठिकाणी मालकाला
महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बरड बागेवाडी आणि फलटणकरांचं भव्य आणि दिव्य मैदान.
आणि या मैदानाचा सेमी फायनल 3 पळतोय, कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, पड्या तिकडे स्वामी आहे, आड्या तिकडे सुंदर गाडी पळतीये. लढत शेवटच्या क्षणाला हा चलाखीपणा.
कशी लढत आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये. ज्यानी ज्यानी अंदाज बांधले, अंदाज बांधणं मला वाटतं योग्य आहे, परंतु ते अयोग्य करण्याचं सामर्थ्य बैलांच्या मध्ये आहे. होऊ द्या.
या ठिकाणी पंढरी आप्पा जडगे SB group Saswad सुंदर गाडी पाहिली मगाशी कृष्णा आणि गुरुची गाडी, त्याबद्दल ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांना 500 रुपयाचं बक्षीस आहे, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. जरा पुन्हा एकदा बघता.
देऊ का? सेमी फायनल 8 3चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या 3चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून पाहिली गाडी मानगंगा एक्सप्रेस बाब्या क्लब शिंदे बुद्रुक अ या गाडीचा प्रथम क्रमांकाला गाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन. महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बरड बागेवाडी आणि फलटणकरांचं भव्य आणि दिव्य मैदान.
आणि या मैदानाचा सेमी फायनल 3 पळतोय. कोण होत आहे फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. पळ्या तिकडे स्वामी आहे आणि तिकडे सुंदर गाडी पळते. लढत शेवटच्या क्षणाला हा चलाखीपणा.
कशी लढत आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये. ज्यानी ज्यानी अंदाज बांधले, अंदाज बांधणं मला वाटतं योग्य आहे, परंतु ते अयोग्य करण्याचं सामर्थ्य बैलांच्या मध्ये आहे. होऊ द्या.
या ठिकाणी पंढरी आप्पा जडगे SB group Saswad सुंदर गाडी पाहिली मगाशी कृष्णा आणि गुरुची गाडी. त्याबद्दल ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांना 500 रुपयाचं बक्षीस आहे, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. जरा पुन्हा एकदा बघता देऊ का? सेमी फायनल 8 3चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या 3चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून पाहिली गाडी मानगंगा एक्सप्रेस बाब्या क्लब शिंदे बुद्रुक अ या गाडीचा प्रथम क्रमांकाला गाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन.
4 सुटला आणि 10 गाड्यांमध्ये पाठीमागे रणसंग्राम आणि धुरा उडायला लागला.
चौथा फायनलचा मानकरी काही क्षणात लढत चालू आहे. 10 गाड्या पाहता, 10 गाड्यांच्या मध्ये आठी आणि तटीची लढत चालू आहे. हे बैलगाडी क्षेत्र आहे ज्यामध्ये अनिश्चितता आहे. लढत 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 झाली.
नाव त्याचं धुर्या ड्रायव्हर शिवथरचा.
कसे समाधान फक्त डोळ्यानं होत नाही, माणसाचं मनाचंही समाधान झालं पाहिजे. या सेमी फायनल 5 लावून घ्या. अय सुट्टी मेकर कोण पडलंय का तिथं? हा उठलेत का? हा चला माती जाडान पुन्हा एकदा तयारीला लागा.
कारण वारंवार आम्ही सांगतोय, तुम्ही लक्षात घेत नाही. कारण सांगणाऱ्याने सांगत जावं, ऐकणाऱ्याने ऐकत राहावं, पण चांगलं तरी ऐकावं ना. सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी मार्तंडबा प्रसन्न सौभाग्यवती सुचिता प्रवीण सडक, कांबळेश्वर, तालुका फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी आणि 5 मध्ये लढत चालू झाली. महालक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं फलटणकरांचं एक मानाचं आदतचं मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल 5 पटो.
5 मध्ये लढत चालू आहे. आदत बच्चांचा खेळ आहे. कोण होत आहे फायनल साठी पात्र? शेवटच्या क्षणाला पप्पू ड्रायव्हर कोथळेकर, नाव त्याचा बुचक्या.
चला 6 लावून घ्या. सेमी फायनल 6चा आणि 6चा लावून घ्या गाड्या. 5चा निकाल द्या. अरे मैदानात नाही येणारे दादा हो, ऐका हो, परत हा दिवस नाही आणि परत जन्म सुद्धा नाही. या मागे सेमी फायनल 5चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भेकराई माता प्रसन्न पहलवान यश संदीप काका अल्पळे फुरसुंगी ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
आजू ड्रायव्हर मोरगावकर, आपण या ठिकाणी स्टेज पशी यायचं आहे. रोहित सर, रोहित सर इकडे जरा स्टेजकडे या.
लढत चालू झाली. फलटणकरांचं एक मानाचं मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती आहे असं बरड फाटीवर आयोजित केलेलं महालक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजित मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल 6 पळतोय आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. हे बैलगाडी क्षेत्र आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीही काही कसंही घडू शकतं. तिकडे बघणार, आमच्याकडे पण बघू नका, पण गाडीकडे बघा.